Audio Jungle.
श्रावस्ती बुद्ध विहार बार्शी येथे पूज्य भंते सुमितजी नागसेन यांच्या प्रमुख उपस्थितीत सहविचार सभा संपन्न. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 10 मे 1924 रोजी प्रांतिक बहिष्कृत परिषद बार्शी येथे भरलेल्या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रथमच अस्पृश्याच्या उद्धारासाठी धर्मांतर हाच पर्याय आहे, अशा प्रकारचे उद्घोषणा जाहीर केली होती. 100 वर्षांपूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बार्शी येथे डॉक्टर बाबासाहेब यांचे ऐतिहासिक भाषणाचे स्मरण आणि शतकोत्तर कालखंडातील तरुणांना माहिती होण्यासाठी बार्शी तालुक्यातील व जिल्ह्यातील शाहू फुले आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या संघटनेना दुसरी परिषद दिनांक 10 मे 2025 शतकपूर्ती सांगता समारंभाच्या निमित्ताने अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करणे संदर्भात आज दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी श्रावस्ती बुद्ध विहार बार्शी येथे पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विष्णू कांबळे व मातोश्री रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्मा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सहविचार सभा संपन्न झाली. यावेळी पुढील मान्यवर उपस्थित होते. कांदा व्यापारी सावळा शिंदे, चंद्रकांत बोकेफोडे, चंद्रमणी बोकेफोडे, तानाजी बोकेफोडे, शंकर वाघमारे, माजी उपशिक्षणाधिकारी जगन्नाथ शिवशरण, दयानंद कदम, भीमराव कदम, नागनाथ सोनवणे, नवनाथ कदम, प्राध्यापक अशोक वाघमारे, प्राध्यापक टी. एस. मोरे, प्राध्यापक डी. डी. मस्के, प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ भोसले, उद्योजक सुनील कांबळे, प्राध्यापक एस. एन. शिंदे, पत्रकार सचिन आपसिंगकर व विनोद ननवरे, रावसाहेब भालेराव, विक्रम सुरवसे, संतोष केदारे, मातोश्री रमाई महिला मंडळाच्या सदस्या प्रेरणा भोसले, वैशाली कांबळे, अश्विनी सरवदे, संघमित्रा गायकवाड, अशांक मस्के आदी मान्यवर उपस्थित राहून आपली मते व्यक्त केली. यामध्ये धम्म परिषद एक दिवसाची दोन सत्रात घेण्याचे निश्चित झाले. प्रथम सत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आयोजित प्रांतिक बहिष्कृत परिषद, दुसरे अधिवेशन प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट बार्शी, श्रावस्ती बुद्ध विहार बार्शी येथे संपन्न होणार आहे. यावेळी कांदा व्यापारी सावळा शिंदे यांनी येणाऱ्या बौद्ध उपासक यांची संपूर्ण जेवणाची जबाबदारी घेतली. भीम टायगर संघटनेचे अध्यक्ष शंकर दादा वाघमारे यांनी 10,000 रुपये धम्मदान दिले. ट्रस्टचे प्रमुख नवनाथ कदम सर यांनी 10,000 रुपये धम्मदान दिले.
उपशिक्षणाधिकारी जगन्नाथ शिवशरण सोलापूर यांनी 10,000 धम्मदान दिले व प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ भोसले यांनी श्रावस्ती बुद्ध विहार येथे अशोक स्तंभ उभारणीसाठीचा संपूर्ण खर्च देण्याचे आश्वासन दिले. बौद्ध धम्म परिषदेचे स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर कृष्णा मस्तूद यांनी येण्याचे मान्य केले. समारोपानिमित्त अंतर्गत विविध समितीचे गठन करण्यात आले. त्यामध्ये आयोजन समिती, अर्थ समिती, स्मरणिका समिती, भोजन समिती, स्वागत मंडप बैठक व्यवस्थापन समिती, धम्मदान समिती, आशा समिती करण्यात येतील, अशी माहिती तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना संस्थेचे अध्यक्ष विष्णू कांबळे यांनी दिली.